जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय एका अशा किल्ल्यावरती ज्या ठिकाणी दरवर्षी लाखो लोक येतात, पण त्यामधल्या नव्याण्णव टक्के लोकांना हे माहीत नाही की त्या ठिकाणी किल्ला आहे. खरं तर महाराष्ट्रामधलं एक भगवान शंकरांचं जगप्रसिद्ध मंदिर म्हणजेच पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातील भुलेश्वर महादेवाचं मंदिर. खरं तर हे मंदिर ज्या डोंगरावरती आहे ना, त्याच डोंगराभोवती आदिलशाहीचा सरदार मुरार जगदेव यांनी एक किल्ला बांधला होता. म्हणजे सध्याचं भुलेश्वर मंदिर ज्या ठिकाणी आहे ना, त्या मंदिराच्या बाजूने पूर्वी एक भव्य दिव्य अशा स्वरूपाचा किल्ला होता, ज्या किल्ल्यामध्ये असंख्य बुरुज होते, कित्येक राजवाड्यासारखं बांधकामाचा अवशेष होतं, भुयारी खोल्या होत्या, जुन्या बारव होत्या, विहिरी होत्या, बरीचशी मंदिरं होती. असं बरंच काही असताना सध्याच्या घडीला मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे किल्ला आहे हे सुद्धा लक्षात येत नाही, कारण कधी काळी अतिशय भव्यदिव्य असणारा तो किल्ला सध्या मात्र जणू काही गायब झालाय की काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. तर आज आपण जाणार आहोत पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातील दौलत मंगळ हा इतिहासाच्या पानावरून जणू काही गायब झालेला एक दुर्मिळ किल्ला पाहण्यासाठी.
दौलत मंगळ पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील माळशेज गावाच्या जवळ हा किल्ला आहे. पुण्यापासून हा किल्ला पन्नास किलोमीटर अंतरावरती असून किल्ल्यावर जाण्यासाठी चांगला डांबरी रस्ता आहे. शिवकाळात पुण्यावर स्वारी करणारा आदिलशहाचा सरदार मुरार जगदेव यांनी इसवी सन सोळाशे छत्तीसच्या सुमारास दौलत मंगळ हा किल्ला बांधला. किल्ले पुरंदरच्या संरक्षणासाठी पुरंदरच्या दक्षिणेला शिरवळचा सुभान मंगळ आणि पूर्वेला दौलत मंगळ या दोन्ही किल्ल्यांची निर्मिती एकाच कालखंडात झाली असावी. अर्धवट उद्ध्वस्त अवस्थेतील जुने बुरुज, ढासळलेली तटबंदी, भुयारी खोल्या, पाण्याच्या असंख्य बारव, भक्कम प्रवेशद्वार, शिवकालीन राजमार्ग, असंख्य मंदिरं अशा बऱ्याच गोष्टी आजही या किल्ल्यावर पाहायला मिळतात. किल्ल्यात प्रवेश करताना अष्टकोनी आकाराचा एक भक्कम बुरुज आजही नजरेस पडतो.
किल्ल्याच्या पहिल्या बुरुजाच्या जवळच आपल्याला या ठिकाणी एक टाकं पाहायला मिळालं. खरं तर नक्की पाण्याचं टाकं आहे का खाली दगडात कोरलेली एक लेणी आहे हे सांगता येणं कठीण आहे, पण सध्या मात्र त्याची अवस्था प्रचंड वाईट आहे. कारण इकडे बघू शकता प्रचंड झाडं झुडपं वाढलीत आणि इथून सुद्धा खाली जाणं, खाली जायला नको असं वाटायला लागले, कारण इकडे प्रचंड कचरा दिसतोय आपल्याला. अरे बापरे, खालच्या बाजूला एक भुयार सुद्धा आहे असं वाटतंय, कारण आतमध्ये रस्ता आहे अजून इथून, पण तिथं जाणं फार धोकादायक आहे, कारण सध्या मात्र इथे कोणीही जात नसावं. हा किल्लाच मुळात असा आहे की या ठिकाणी किल्ला आहे हे अनेक लोकांना माहित नाही आणि किल्ल्याचं जे काही अवशेष आहे, पूर्वीचं जे काही बांधकाम आहे त्यातलं बहुतांश बांधकाम असं जमिनीखाली असं गाडलं गेलेलं आहे. मागच्या बाजूला बुरुज आणि एक मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. मंदिर कसं आहे ते पाहूयात. इथे मागच्या बाजूला मंदिर आहे, हे मंगळाई देवीचं मंदिर आहे. त्यालाच नंतर जानुबाई असं सुद्धा इथले स्थानिक लोक म्हणतात. तर ते मंदिर आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असे कोरीव खांब आपल्याला इथं पाहायला मिळाले. कदाचित पूर्वीच्या काळीचं जे काही बांधकाम होतं ना त्याचे हे खांब असावेत आणि त्याच्यावरचं कोरीव काम पाहिल्यानंतर ज्यावेळी हा किल्ला व्यवस्थित अस्तित्वात असेल ना त्यावेळी इथलं बांधकाम किती सुंदर असेल ना याचा नक्कीच आपल्याला अंदाज येऊ शकतो. तुम्ही बघू शकता इथे काही आपल्याला समाध्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. दौलत मंगळ किल्ल्यावरील हा भक्कम असा बुरुज आणि या बुरुजाच्या खाली असलेलं हे मंगळाई देवीचं मंदिर. सध्याच्या घडीला स्थानिक लोक याला जानुबाईचं मंदिर असं म्हणतात. हे मंदिर सध्या बंद आहे, परंतु याच मंदिराच्या समोरील बाजूला आपल्याला एका कोपऱ्यावरती इथं काही शिल्प पाहायला मिळाली, बघू शकता. त्यातलं एक हत्तीचं आणि दुसरं कदाचित घोड्याचं किंवा सिंहाचं शिल्प असण्याची शक्यता आहे, मला माहीत नाही. कोणी जर यातला अभ्यासक असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
तुम्ही बघू शकता आजही यातलं मंदिराचं काही बांधकाम आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतंय. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे मंदिर आहे मंगळाई देवीचं, त्याला सध्या जानुबाई असं म्हटलं जातं, परंतु मंगळाई देवीच्या या मंदिरावरूनच कदाचित या किल्ल्याला दौलत मंगळ असं नाव पडलं असावं असं बऱ्याच अभ्यासकांचं मत आहे. आणि आता आपण हा बुरुज पाहिला, मंदिर पाहिलं. मंदिर खरं तर आतून पाहता आलं नाही, पण आता आपण इथून या किल्ल्याच्या परिसरामध्ये आपल्याला आणखी काय काय पाहायला मिळतं ना ते पाहूयात. सगळीकडे झाडं झुडपं वाढलीत. या किल्ल्यावरती आपल्याला पाण्याची बरीचशी घडीव टाकी पाहायला मिळतील. म्हणजे जो नैसर्गिक झरा आहे त्या झऱ्याच्या बाजूनेच बांधकाम करून त्याला पायऱ्या वगैरे तयार करून सुंदर बांधकाम केलेलं दिसून येत आहे. बघू शकता इथे मोट वगैरे लावण्यासाठी व्यवस्था आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी या टाक्यामधून खालून पाणी वरती आणण्यासाठी इथे मोट्याचा वापर केला जात असेल. बघू शकता. खरं तर याच्या आतमध्ये एक मंदिर सुद्धा आहे. ते मंदिर आता आपण पाहणार आहोत. सुंदर असा पायरी मार्ग सुद्धा आहे या टाक्यामध्ये उतरण्यासाठी. इथेच वरच्या बाजूला आपल्याला इथे शिवपिंड पाहायला मिळाली. बघू शकता किती प्राचीन असेल, पाहता क्षणी आपल्याला ती किती जुनी असेल याचा अंदाज येतो. आणि जो पायरे मार्ग आहे तो इथे या बाजूला आपल्याला दिसतोय. आणि आतल्या बाजूला सुद्धा आपल्याला एक शिवमंदिर दिसून येत आहे. नंदी महादेवाची मूर्ती आणि दोन शिवपिंडी आहेत. तर आता आपण या पायऱ्यांनी खाली उतरूयात. वा, तुम्ही बघू शकता खडकाच्या आतमध्ये जो नैसर्गिक पाण्याचा झरा आहे ना तो आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि अजून सुद्धा याच्यामध्ये भरपूर पाणी आपल्याला बघायला मिळतंय. आणि इथंच असलेलं हे शिवमंदिर, येथे नंदी महादेवाची एक मूर्ती आणि तीन शिवपिंडी आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. एक जराशी मोठी आहे आणि दोन लहान, आणखी एक छोटी आहे जी फारच लहान आहे एवढी.
त्याचसोबत इथे एक मूर्ती कोरलेली दिसून येते. खरं तर आता ते मूर्ती झीज झाल्यामुळे नक्की कशाची आहे हे समजत नाहीये. आणि इथेच आणखी एक पाण्याचं टाक आहे. हे जे टाक आहे पाण्याचं त्याच्यामध्ये भरपूर पाणी. अरे बापरे, या ठिकाणी असलेलं शिवमंदिर आणि पाण्याचे सुंदर असे टाके पाहून आता आपण पुन्हा या पायरी मार्गाने वरती जातोय. इथं आपल्याला एक मूर्ती पाहायला मिळाली, बघू शकता, अतिशय सुरेख मूर्ती आहे. खर तर इथल्या बहुतांशी मूर्त्यांची आता मोडतोड झालेली आपल्याला पाहायला मिळते, कारण ज्या वेळेला मुघलांनी औरंगजेब ज्यावेळी महाराष्ट्रात आला त्यावेळी जे आक्रमण केली ना, कट्टर मुस्लिम शासकांनी या देशामधली बहुतांशी हिंदू मंदिरं अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकली. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सुद्धा आजही सगळ्याच मूर्त्यांची मोडतोड झालेली पाहायला मिळते. बघू शकता.
दौलत मंगळ किल्ल्यावरती आपल्याला एके ठिकाणी हे दगडी भांडं पाहायला मिळालं, बघू शकता. खरं तर पूर्वीच्या काळी घोड्यांना वगैरे पाणी पिण्यासाठी अशा पद्धतीची दगडी भांडी तयार केली जायची.
daulatMangal किल्ल्याच्या जुन्या राजमार्गाचे बांधकाम आजही नजरेस पडते.
या किल्ल्यावरती येण्याचा पूर्वीच्या काळचा मुख्य राजमार्ग तुम्हाला या बाजूला दिसत असेल. दोन्ही बाजूला प्रवेशद्वाराचा आपल्याला अवशेष पाहायला मिळतंय. वरची जी कमान होती ती मात्र सध्या उद्ध्वस्त झालेली. इथे आगळ वगैरे लावण्यासाठी पूर्वीची व्यवस्था आहे. तर बघू शकता हे जे चौकोनी छिद्र आहे या ठिकाणी लाकडी ओंडका टाकला जायचा. म्हणजे बाहेरचा दरवाजा बंद केल्यानंतर आतून असा लाकडी ओंडका इथून ते या ठिकाणापर्यंत टाकला जायचा आणि मग दरवाजा बंद व्हायचा. म्हणजे शत्रूनं जरी हल्ला केला आणि दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ती आगळ लावल्यामुळे तो दरवाजा सहजासहजी तुटू शकत नव्हता. तशी सगळ्याच किल्ल्यांवरती आपल्याला व्यवस्था असल्याचं पाहायला मिळतं. आणि हे किल्ल्याचं एक अतिशय महत्त्वाचं प्रवेशद्वार सध्या पडझड झालेल्या अवस्थेत दिसतंय. या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर असा पायऱ्यांचा राजमार्ग पाहायला मिळाला. बघू शकता, फार सुंदर पायऱ्या आहेत. इथं सुद्धा एखादी छोटीशी कमान असेल पूर्वी. आणि या ज्या पायऱ्या दिसत आहेत ना, इथून बरोबर माझ्या मागच्या बाजूला अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचं एक प्रवेशद्वार आपल्याला आजही व्यवस्थित पाहायला मिळतंय. दौलत मंगळ किल्ल्याचं हे अतिशय भक्कम अशा स्वरूपाचं कमानी प्रवेशद्वार.
daulatMangal किल्ल्याचं हे भक्कम प्रवेशद्वार पाहिल्यावर त्या काळी हा किल्ला किती सुंदर आणि भव्यदिव्य असेल याची कल्पना आपल्याला सहज येऊन जाईल. या प्रवेशद्वाराच्या आतमध्येच दोन्ही बाजूला लहान खोल्यांचे बांधकाम आहे.
या खोल्यांच्या वरच्या बाजूला असणाऱ्या नगारखान्यावर जाण्यासाठी एका बाजूने भक्कम पायरी मार्ग आहे.
daulatMangal किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या टोकावरती भुलेश्वर महादेवाचं मंदिर आहे, जे की संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये महादेवाचं एक सगळ्यात सुंदर मंदिर म्हणून आजही प्रसिद्ध आहे. हेमाडपंथी शैलीमधलं हे मंदिर तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल. विशेष म्हणजे या मंदिराच्या आतमध्ये जे कोरीव काम, जे बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं ना, नक्षीकाम किंवा तिथल्या मूर्त्यांवरती जे काही सुरेख कलाकुसर केलेले आहे ते सगळं पाहताना अक्षरशः आपण अचंबित होऊन जाऊ. कारण महाराष्ट्रामध्ये अशी बरीच मंदिरं पाहायला मिळतील की ज्यांचं बांधकाम शेकडो वर्ष जुनं आहे किंवा हजारो वर्ष जुनं आहे, परंतु या मंदिराचं बांधकाम, तिथलं कोरीव काम, तिथलं मूर्तिकाम, त्यावरचं नक्षीकाम हे सगळं पाहताना आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही.
मंदिराच्या बाहेरील बाजूस पायरी मार्गावर दोन्हीकडे जय विजय या द्वारपालांच्या मूर्ती आहेत. जवळपास नऊशे वर्षापूर्वी प्राचीन हेमाडपंथी शैलीत बांधलेल्या या मंदिरात जवळपास सात ते आठ फूट उंचीची नंदी महादेवाची मूर्ती आहे. नंदी समोरच्या गर्भगृहात ही भुलेश्वर महादेवाची पिंड पाहायला मिळते. या मंदिराचं कोरीव काम अक्षरशः थक्क करणारं आहे. लहान मोठ्या आकाराच्या हजारो मूर्त्या या मंदिराच्या चौफेर कोरलेल्या दिसतात.
मंदिराच्या समोर बाहेरील बाजूस काही भुयारी खोल्यांचे अवशेष देखील आहेत. मात्र ते भुयारी मार्ग सध्या बंद केले आहे.
भुलेश्वर मंदिराच्या समोर काही लहान मोठी मंदिर आपल्याला पाहायला मिळतात आणि तिथंच एक भुयार सुद्धा आपल्याला दिसून आलं. बघू शकता, असं सुंदर बांधकाम केलेलं आहे त्या भुयाराच्या बाजूने. खरं तर भुयाराचा जो मार्ग आहे तो खालच्या बाजूला बंद केलेला आहे. बघू शकता इथे एक दरवाजा बसवलाय.
या किल्ल्याला पूर्वी शेकडो बुरुज असतील. यातील काही बुरुज आजही नजरेस पडतात. मात्र त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की पुढच्या काही वर्षात हा किल्लाच पूर्णपणे नामशेष होऊन जाईल.
दौलत मंगळ किल्ल्यावरील बहुतांशी बांधकाम सध्या जमीनदोस्त झालेलं आहे आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं हा किल्ला जणू गायब झालाय की काय असा प्रश्न पडतो, कारण या ठिकाणी येणाऱ्या म्हणजे भुलेश्वर महादेवाच्या मंदिरात येणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना आजही हे माहीत नाहीये की त्या मंदिराच्या बाजूनेच दौलत मंगळ नावाचा एक जुना किल्ला होता, जो की शिवकालीन म्हणजेच आदिलशाहीचा सरदार मुरार जगदेव यानं सोळाशे छत्तीस साली या भुलेश्वर महादेवाच्या मंदिराच्या बाजूनं या टेकडीवरती हा किल्ला बांधला होता आणि नंतर ज्यावेळी मराठेशाहीच्या ताब्यात हा किल्ला आला ना त्यावेळी सुद्धा बरंच बांधकाम या किल्ल्यावरती झालेलं आहे. छोटी छोटी मंदिरं बांधण्यात आली, बरेचसे बुरुज आहेत, तटबंदी आहे, जे आजही आपल्याला काही अंशी पाहायला मिळतंय. तुम्ही बघू शकता हे जे बांधकाम दिसतंय त्याच्या पलीकडच्या बाजूला आपल्याला एक मोठा बुरुज आजही अस्तित्वात असल्याचं पाहायला मिळतंय, परंतु बहुतांशी तटबंदी आज मात्र जमीनदोस्त झालेली आहे. आणि म्हणूनच इतका एक मोठा भव्यदिव्य अशा स्वरूपाचा किल्ला किंवा मराठेशाहीच्या इतिहासामध्ये ज्यावेळेला शिरवळचा सुभानमंगळ नावाचा किल्ला बांधण्यात आला ना त्याच सुमारामध्ये हा daulatMangal किल्ला सुद्धा बांधण्यात आला होता. परंतु आज घडीला हा किल्ला मात्र पूर्णतः नष्ट झाल्याच्या मार्गावरती आहे. अशा काहीच अवशेषांचं आपल्याला आजही इथे दर्शन होतं, परंतु त्याची अवस्था जर पाहिली ना तर कदाचित पुढच्या दोन चार वर्षामध्ये जे आहे ते सुद्धा पूर्ण नष्ट होऊन जाईल. त्यामुळेच हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न इतकाच होता की महाराष्ट्राच्या इतिहासामधला एक असा दुर्मिळ किल्ला जो की कदाचित पुढच्या काही वर्षानंतर आपल्याला अजिबातच पाहायला मिळणार नाही, तो daulatMangal किल्ला महाराष्ट्रासमोर पोहोचवण्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूयात महाराष्ट्राच्या इतिहासातल्या अशाच एखाद्या महत्त्वाच्या किल्ल्यावरती किंवा एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.